Ganit दिलेलं बघा, 130 आणि 110 मीटर लांबीच्या दोन ट्रेन एका दिशेने जात आहेत. वेगवान ट्रेन दुसऱ्या ट्रेनला पूर्णतः पास करण्यासाठी 1 मिनिटाचा अवधी घेते. जर त्या दोन्ही ट्रेन विरुद्ध दिशेने जात असतील तर एकमेकांना पूर्णतः पास करण्यासाठी 3 सेकंद घेतात. जर विरुद्ध दिशेने जात असेल तर 3 सेकंद, पण एकाच दिशेने जात असेल तर 1 मिनिटाचा अवधी. तर एकमेकांना तर वेगवान ट्रेनचा वेग किती, वेगवान ट्रेनचा वेग किती असं म्हटलेलं आहे. आता आपल्याला माहिती नाही आहे की कोणत्या ट्रेनचा किती वेग आहे. पहिले आपण कन्सेप्ट समजून घेऊ, ठीक आहे. कन्सेप्ट समजल्याशिवाय हे गणित करण्यात काही अर्थ नाही आहे. मी त्यांचा वेग घेऊन चालतो. आता इथे बघा, वेग हा मीटर प्रति सेकंद, मीटर प्रति सेकंदामध्ये आहे, त्याच्यामुळे जास्त काही लफडा घेण्याचं काम नाही आहे. याला एक्स म्हणजे वेगवान ट्रेनचा मानतो की मीटर प्रति सेकंद हा वेग असेल वेगवान ट्रेनचा, तर दुसऱ्याचा मानूया एक्स वाय मीटर प्रति सेकंद, ठीक आहे. एक्स मीटर प्रति सेकंद ह्या ट्रेनचा वेग आणि वाय मीटर प्रति सेकंद. आपण नॉर्मली काय घेत असतो, एक्स किलोमीटर प्रति तास आणि वाय किलोमीटर प्रति तास, पण इथे काय आहे, मीटर प्रति सेकंदमध्ये आहे, तर मीटर प्रति सेकंदमध्ये ठेवू. आता कन्सेप्टकडे जाऊया, ठीक आहे. आता जर समजा ट्रेन आहेत दोन्ही, त्याची लांबी सध्या विसरून जा, दोन्ही ट्रेन आहेत ह्या एकमेकांना एकाच दिशेने धावत आहेत. आता वेगवान ट्रेन ऑब्व्हियसली मागून येत असणार आहे किंवा सोबतही जात असेल कुठल्याही कंडिशनमध्ये, तर त्यांच्यामध्ये काहीतरी पहिले फरक असणार आहे आणि त्याच्यानंतर जे काही सुरुवात होणार आहे, समजा ही ट्रेन आहे, समजा हिची लांबी आहे L1 आणि मागच्या ट्रेनची लांबी आहे L2, ठीक आहे. तर एकूण जी मागची ट्रेन आहे, मागची ट्रेन जे अंतर पार करणार आहे ते अंतर कोणतं असणार आहे बघा. हिला ह्याच्या शेपटीपासून एवढं अंतर पार करायला, मागची ट्रेन तर एवढं अंतर पार करणार आहे ऑब्व्हियसली, पण तिचं थोबाडापासून मागच्या शेपटीपर्यंत पूर्णच अंतर पार करणार आहे. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर ह्या ट्रेनची लांबी आणि ह्या ट्रेनची लांबी अशा दोन्ही ट्रेनच्या लांब्या ह्या काय करणार आहेत, पार करणार आहेत. एकूण अंतर तुम्हाला भेटेल की यांना पार करण्याचं एकूण अंतर किती आहे, एकूण अंतर आहे L1 plus L2, म्हणजे दोन्ही ट्रेनच्या लांब्या. आता ह्या जर विरुद्ध दिशेने जरी जात असेल, समजा विरुद्ध दिशेने जात आहे असं समजा, ठीक आहे, आणि एकमेकांना पार करणार आहेत, एकमेकांना पार करणार आहे, समजा हा L2 आहे आणि हा L1 आहे, कोणतीही लांबी कोणतीही कन्सिडर करू शकतो, काय नाही. आता विरुद्ध दिशेने जात आहे म्हणजे ह्या ह्या दिशेने जात आहेत एकमेकांच्या. मग आता समजा कुठलीही एक ट्रेन वेगवान माना, कुठली एक ट्रेन वेगवान म्हणा, सध्या आपल्याला ते विषय नाही काढायचा की कोणती ट्रेन वेगवान आहे, ठीक आहे. मग आता कोणत्याही दिशेने जात असेल तर दोघींना स्वतःचं थोबाड सुरुवातीला टच होणार आहे इथून इथपर्यंत, समजा ही ट्रेन ह्याला क्रॉस करत आहे, ही ट्रेन ह्याला क्रॉस करत आहे, तर हिला पहिले हिचं ते एवढं, ह्याचं थोबाड ते शेपूट इथपर्यंत अंतर पार करणंच आहे. आणि त्याच्यानंतर हिचं फक्त थोबाडच पार करणं शक्य आहे का? तर हिला पूर्ण स्वतःचंही अंतर या थोबाडापासून इथपर्यंत, म्हणजे या शेपटीच्या शेपटी दोन्ही क्रॉस झाल्या त्याच्यानंतरच ते अंतर ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे दोन्ही कंडिशनमध्ये एकूण अंतर काय राहणार आहे, तर दोन्ही ट्रेनच्या लांब्या हे काय असणार आहे, तुमचं अंतर असणार आहे. आता बघा, वेगाचं जे आहे ज्याला रिलेटिव्ह Speed म्हणतात किंवा इफेक्टिव्ह Speed म्हणतात, तो कन्सेप्ट काय? समजा दोन्ही ट्रेन एकाच दिशेने धावत आहे, दोन्ही ट्रेन एकाच दिशेने धावत आहे आणि मागची ट्रेन आहे x kilometre प्रति सेकंद आणि दुसरी आहे y kilometre प्रति सेकंद, या स्पीडने धावत आहे. जर त्या एकाच दिशेला धावत असतील, एकाच दिशेला धावत असतील तर पुढची ट्रेन, सॉरी, ज्या ट्रेनचा वेग जास्त आहे त्याच्यातून जिचा वेग कमी आहे तेवढं त्यांचा इफेक्टिव्ह वेग राहतो, त्यांचा तेवढा इफेक्टिव्ह वेग राहतो. समजा आपण ग्राह्य धरूया की ही आहे 50 किलोमीटर प्रति तास आणि ही आहे 40 किलोमीटर प्रति तास, दुसरी आहे 40 किलोमीटर प्रति तास. तर त्यांचा इफेक्टिव्ह Speed काय असणार आहे? प्रत्येक तासाला मागची ट्रेन काय करणार आहे, त्याला 10 किलोमीटर प्रति तास एवढं अंतर जास्त पार करणार आहे. म्हणून त्याच्यामधला ज्यावेळेस त्या समान दिशेने धावत असतात, समान दिशेने धावत असतात, तर त्याच्यामधला फरक काय असतो, तर त्या दोघींमधला वेगाचा फरक असतो, वेगाचा फरक असतो. ह्याच्याच उलट जर त्या ट्रेन एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत असतील तर यांचा वेगाचा काय होत असतो, बेरीज होत असते. म्हणजे काय, ह्याचाही वेग वाढेल आणि त्याचाही वेग, दोघांची वेगांची काय होईल, बेरीज होणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जर विरुद्ध आपण जर घेतलं तर x plus y metre प्रति सेकंद एवढा त्यांचा इफेक्टिव्ह किंवा रिलेटिव्ह Speed असणार आहे आणि ह्याही कंडिशनमध्ये x वजा y हा रिलेटिव्ह Speed असणार आहे. हा कन्सेप्ट खूप महत्त्वाचा आहे, या कन्सेप्टशिवाय हे गणित सुटता येणार नाही. आता तुम्हाला एकूण अंतर तर कळालं की दोन्ही ट्रेनच्या लांब्या, मग दोन्ही ट्रेनची लांबी किती आहे, एकाची आहे 130 मीटर प्लस दुसऱ्याची आहे 110 मीटर. मग तुम्हाला एकूण अंतर किती भेटलं, तर तुम्ही म्हणाल की या दोघांची बेरीज केली तर हे आलं 240 मीटर. एकूण अंतर किती आलं, तर दोन्ही ट्रेनच्या लांबी एवढं आलं 240 मीटर. आता काय असतं, फॉर्म्युला एकच आहे, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, वेग गुणिला वेळ.
आता आपल्याला काय माहीत आहे? आपल्याला माहिती आहे की अंतर, सॉरी, आता ह्याच्यामध्ये काय विचारलेलं आहे? वेग विचारलेला आहे. काय विचारलेलं आहे? वेग विचारलेला आहे. मग वेग बरोबर काय असतं? अंतर भागीला वेळ असतं. अंतर भागीला वेळ असतो. अंतर भागीला वेळ असतो. कारण काय आहे, इथला वेळ काढून टाकला तर हा इकडे जातो. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. अंतर हा 3 अक्षरी शब्द आहे, वेग आणि वेळ या 2 अक्षरी शब्द आहेत. दोघं एकमेकांना काय करत आहे? 2 अक्षरी शब्द गुणत आहे, त्यावेळेस 3 अक्षरी शब्द बनत आहे. आता ही लक्षात ठेवायची ट्रिक आहे. ठीक आहे, मग आपल्याला कळालं की पहिल्या कंडिशनमध्ये काय होत आहे. पहिल्या कंडिशनमध्ये ते एकमेकांच्या दिशेला जात आहे. मग आपण म्हणू शकतो की एकूण अंतर होतं 240 मीटर, 240 मीटर ते एकमेकांच्या दिशेला जात आहे. वेग बरोबर काय आहे? अंतर भागीला वेळ. एकमेकांच्या दिशेला धावत आहे. बघा, एकमेकांच्या दिशेला धावत आहे. मी काय म्हटलं की ते एकमेकांच्या दिशेला जात असेल तर त्यांचा इफेक्टिव्ह किंवा रिलेटिव्ह Speed या दोघांची वजाबाकी असते. मग ज्याचा Speed जास्त त्याच्यातनं ज्याचा Speed कमी तो मायनस केला तर तुम्हाला काय भेटणार आहे? अंतर भागीला वेळ. अंतर आहे 240 मीटर आणि वेळ किती लागलेला आहे त्याला? वेळ लागलेला आहे 1 मिनिटाचा. 1 मिनिट म्हणजे किती? तर 60 सेकंद. 60 सेकंद इथे भाग दिला तर x वजा 4 याच्यामधला फरक येणार आहे 4. आणि सेम तसंच ज्यावेळेस त्या एकमेकांच्या किंवा एक विरुद्ध दिशेने धावत आहेत, विरुद्ध दिशेने ज्यावेळेस धावत आहेत तर त्यांचा रिलेटिव्ह Speed किंवा वेग जो आहे, इफेक्टिव्ह वेग, तो किती असणार आहे? एक्स अधिक वाय दोन्ही वेगांचा बेरीज होणार आहे. तर ते किती असणार आहे? अंतर भागीला वेळ 240 भागीला किती? तर 3 सेकंद. तर इथे येईल 8 त्रिक 24 म्हणजे 80 येईल. मग आता हे दोन इक्वेशन तुम्हाला भेटलेले आहे. कोणते? एक्स अधिक वाय बरोबर 80 आणि एक्स वजा वाय बरोबर 4. या इक्वेशनला सोडूया. हा एक्समधनं वाय इथे बेरीज जरी केली तर इथे येईल 2x आणि इथे 80 प्लस 4 84 येतील. एक्स बरोबर 84 छेदामध्ये 2, छेदामध्ये 2, कारण की हा 2 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जातो. किती येणार आहे? 42 मीटर प्रति सेकंद. हा काय असणार आहे? तुमच्या वेगवान ट्रेनचा Speed असणार आहे. तर हे झालं तुमची पद्धत सोडवायला. तुम्हाला जर कन्सेप्ट माहिती असेल तर 1 मिनटं पण खूप झाला. ठीक आहे, 1 मिनटं पण खूप झाला. तर किती वेळ लागला ह्याला, सॉरी याचा किती वेग आहे? तर 42 मीटर प्रति सेकंद एवढा वेग आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपले व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.